आता हे घर जुनं झाल्यामुळे अजून त्याची डागडुजी आणि दुरुस्ती करण्याचा प्रयत्न चालवला जात आहे. कळलं का नाही? इथून थोरल्या बाबांची प्रेरणा घेऊन आम्ही सुद्धा आमच्या कुटुंबाचा विकास साधण्याचा आणि भावंडांचा विकास साधण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. अशा प्रकारे खाली बाबू गोविंद जाधव आणि यांचं घर आहे. तिकडे भार्गव भिकाजी जाधव म्हणजे अजित भार्गव जाधव यांचं घर आहे. तिथे खाली अनंत पांडुरंग जाधव यांचं घर आहे. त्याच्याच खाली मधुकर सखाराम जाधव म्हणजे सखाराम मालू जाधव यांचं घर आहे. त्याच्यानंतर बाजूला तिथे अनंत जाधव अनंत पांडुरंग जाधव यांच्याच मुलांनी अमोलने एक घर बांधलेलं आहे आणि त्यांच्या मोठ्या चिरंजीव अविनाश याने सुद्धा घर बांधलेलं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आमच्या ह्या वाडीचा परिचय तुम्हाला करून देत आहे.
हा या बघा काकी वन
पुढे हां, या ठिकाणी गणपत रूपा जाधव यांच्या मिसेस, ते गणपत रूपा जाधव आता हयात नाही आहेत, त्यांच्या मिसेस वहिनी आमच्या वंदना वहिनी या ठिकाणी उपस्थित आहेत.
वंदना
त्याचप्रमाणे महेंद्र मालू जाधव यांच्या मिसेस या ठिकाणी आपल्या नातवाला कडेवर घेऊन उभ्या आहेत आणि त्या स्माईल करत आहेत, हास्य करत आहेत.
आमचं नातू हात दाखवा, हात दाखवा, हात दाखवा.
कळलं की नाही? या ये इकडे, इकडे या, इथे ये.
अरे वा. हा
गणपत रूपा जाधव यांचे वडील रूपा रामा जाधव यांचं हे मूळ घर आहे आणि त्यांचे गणपत रूपा जाधव यांचे द्वितीय चिरंजीव म्हणजे वंदना वहिनीचे द्वितीय चिरंजीव विनायक इने आम्ही त्याला म्हणतो, त्या विनायकची पत्नी अश्विनी या ठिकाणी उभी आहे, ती सुद्धा स्माईल करत आहे.
विनायक हम्म. अरे वा.
त्यांचं घर सुद्धा आता पूर्वी दुरुस्ती चाललेली आहे, नूतनीकरण चाललं आहे, वन प्लस चाललेलं आहे आणि शासन मान्य पद्धतीने ते पूर्ण करीत करीत आहेत.